राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी आहे, सविस्तर पाहूयात. सत्तांतरावरून Tanaji Sawant यांनी एक मोठं विधान केलंय. यांच्याकडे 234 आमदार आहेत असं म्हणतात, पण 2 काय आणि 234 काय एकच अर्थ असं विधान त्यांनी केलं. 2022 मध्ये घडलं ते आता का घडू शकत नाही? Tanaji Sawant यांनी असं विधान करत सरकारला इशारा दिलाय. मंत्रिपदावरून नाराज असलेल्या आमदार Tanaji Sawant यांनी थेट सरकारलाच हा इशारा दिलाय.
अंडर करंट वेगळेच असतात, जे चाललंय ते वेगळंच असतं, आपण वाचतो ते वेगळंच असतं आणि जे होत असतं ते तिसरंच होत असतं. तुम्हाला कुणाला तरी वाटलं होतं 2022 ला असं काहीतरी घडेल, घडलं आणि आता काय घडू शकत नाही? काय अडचण आहे? नाही, 234 आहेत, 234 आहेत. बघू, दोन काय 234 काय, अर्ध एकच की माणसंच आहेत ना सगळे, माणसंच आहेत सगळे, त्यामुळे चिंता करायचं काय कारण नाही. आणि म्हणून सांगतो.
तर गेल्या काही काळापासून मंत्रिपदावरून नाराज असलेले आमदार Tanaji Sawant यांनी हा थेट इशारा सरकारला दिलेला आहे. 2022 मध्ये घडलं ते आता का घडू शकत नाही असा थेट सवालच विचारत त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर यांच्याकडे 234 आमदार आहेत असं म्हणतात, पण 2 काय आणि 234 काय एकच अर्थ असंही विधान त्यांनी केलं. त्यामुळे 2022 मध्ये जे काही घडलं ते आता का घडू शकत नाही असं म्हणत त्यांनी एक इशारा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सत्तांतरावरून Tanaji Sawant यांनी एक मोठं विधान केलं आणि एकंदरीतच सरकारला हा इशारा देण्याचं काम केलेलं आहे. गेल्या काही काळापासून ते मंत्रिपदाच्या या मुद्द्यावरून नाराज असल्याची माहिती मिळते. ओंकार कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. ओंकार, मंत्रिपदावरून नाराज असलेल्या आमदार Tanaji Sawant यांनी सरकारला इशारा देताना नेमकं काय विधान केलं?
ऋतुजा, जर पाहिलं तर Tanaji Sawant जे आहेत ते मागील सरकारमध्ये आरोग्यमंत्री होते, मात्र त्यांना या सरकारमध्ये मंत्रीपद जे आहे ते मिळालेलं नाही. त्यानंतर जर बघितलं, जशी विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात मतदारसंघात पहिलाच त्यांचा हा राजकीय दौरा आहे आणि त्यातून कुठेतरी त्यांनी खतखत जी आहे ती व्यक्त केलेली पाहायला मिळत आहे. 2022ला ज्या पद्धतीनं सत्तांतर झालं त्या पद्धतीनं आता का घडू शकत नाही असा प्रश्न जो आहे तो त्यांनी संबंधित पदाधिकाऱ्यांसमोर उपस्थित केलेला कुठेतरी पाहायला मिळालेला आहे. याच संदर्भात मतदारसंघातील विकासाचा त्यांनी दाखला दिला आणि हा विकासाची दिशा जर चुकली तर Tanaji Sawant हे सरकारसमोर आव्हान निर्माण केल्याशिवाय स्वस्थ राहणार नाहीत असा इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. त्याचबरोबर बोलताना त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की अंडरकरंट वेगळे असतात, जे चाललंय ते वेगळं असतं, वास्तव वेगळं असतं आणि जे होतं ते तिसरंच असतं. यातून नेमकं तानाजी सावंतांना नेमकं काय सांगायचंय हे देखील प्रश्न आता कुठेतरी उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. मागील जर जेव्हा सत्तांतर झालं होतं त्यावेळी Tanaji Sawant जेव्हा एकदा मतदारसंघात आले होते त्यावेळी देखील त्यांनी 2022च्या सत्तांतरासाठी आपण तब्बल 150 बैठका घेतल्याचा दावा जो आहे तो त्यांनी केलेला होता. यामुळे जर बघितलं तर एकंदरीतच एक खळबळ राजकीय वर्तुळात उडालेली पाहायला मिळते आणि आता जे काही सत्ताधारी महायुतीतील जे काही नेते आहेत ते काय नेमकं प्रतिक्रिया देतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ऋतुजा,
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.